मी एड.अविनाश भोसीकर, वंचित बहुजन आघाडीचा नांदेडचा उमेदवार. बांधवांनो, या लोकसभेला पूर्ण जिल्ह्यामधून वंचित बहुजन आघाडीला एक चांगला जोरदार प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत आहे. आता पोस्टल मतदान चालू झालेलं आहे. माझी सर्व कर्मचारी बांधवांना त्या ठिकाणी नम्र निवेदन आहे की आपल्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी मी सातत्यानं आंदोलनामध्ये राहिलेला एक कार्यकर्ता आहे. बांधवांनो, आपली सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे, जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे आणि त्याचबरोबर आपली वयोमर्यादा रिटायरमेंटची जी केंद्र सरकारप्रमाणे 60 वर्ष झाली पाहिजे. या दोन जिव्हाळ्याच्या मागण्यासाठी आपण सातत्यानं आंदोलन करतोय. कर्मचाऱ्यांच्या संरक्षणाचा विषय असेल, अन्य सगळे विषय असतील, मी सातत्यानं कर्मचाऱ्यांच्या बाजूने या आंदोलनामध्ये राहिलेलो आहे. म्हणून मला असं वाटतंय, माझ्यासारखा एक सुशिक्षित माणूस, तुमची कर्मचाऱ्यांची जाण असलेला माणूस त्या ठिकाणी आपण लोकसभेमध्ये पाठवावा. मी निश्चित आपल्याला शब्द देतो की त्या ठिकाणी आपल्या जुनी पेन्शन योजना आणि आपल्या 60 वर्षाची वयोमर्यादा या संदर्भात मी ताकदीने संसदेमध्ये आपला आवाज बुलंद करीन, आपल्यासोबत रोडवर आंदोलनात राहील, सतत आपल्यासाठी संघर्षामध्ये राहील. मी परत एकदा आपल्याला नम्र निवेदन करतो की आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अविनाश भोसीकर यांच्या शिट्टी या निशाणीवर बटन दाबून माझ्यासारख्या चळवळीतील कार्यकर्त्याला त्या ठिकाणी निवडून द्यावं असं आवाहन करतो. जय हिंद, जय भारत.